नमस्कार, आपल्या बदलापूरमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आता लाईव्ह येण्यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे तुम्हा सर्वांना सर्वप्रथम खूप खूप धन्यवाद. आपल्या सर्व दर्शकांमुळे आपल्या बदलापूर या वृत्तवाहिनीचे एक लाख फॉलोअर बेस हा कंप्लीट झालेला आहे, पूर्ण झालेला आहे. त्यामुळे सर्वस्व श्रेय जाते ते म्हणजे आपल्या दर्शकांना. तर तुमच्या सर्वांच्या पाठिंब्यामुळे आणि तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळेच आज आपण एक लाख फॉलोअरचा टप्पा हा गाठू शकलो आहोत. त्याचबरोबर आपले बदलापूरचे संपादक आणि आपल्या बदलापूरच्या प्रतिनिधी बरोबरच सर्व टीमकडून आपण तुमचे आभार व्यक्त करत आहोत. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण बघत आहोत आपल्या बदलापूरमध्ये पूर परिस्थिती निर्माण होण्याच्या बेतावर आहे. त्याचमुळे सगळीकडे सगळे जे दल आहेत, आपले अग्निशमन दल, संरक्षण दल हे सज्ज झालेले आहेत. भरपूर अशा ठिकाणी पाणी देखील तुंबलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे या सगळ्या परिस्थितींना मात करत काही असे व्यक्ती आहेत आपल्यासोबत जे चांगलं कार्य यातून करत आहेत. चला तर त्याच्यावरती एक छोटीशी अशी आपण नजर टाकूया. तर सर्वप्रथम आपण हा व्हिडिओ बघूया. हे छायाचित्र जे आपल्याला दिसत आहेत ते आपण बघूया. तर ह्या छायाचित्रांमध्ये तुम्हाला दिसत असेल एक आजी आहे आणि त्या आजीला बोटमध्ये बसवण्यात आलेलं आहे. तर एक आजी आणि एक तुम्ही बघू शकता तिथे, तर यांचा ह्या ज्या आहेत आजी बंगल्यामध्ये अडकल्या होत्या. त्यांच्या बंगल्यामध्ये सहा फूट पर्यंत पाणी तुंबलेलं होतं आणि अशा या आजींना अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी आजी आणि त्यांच्या मुलीला सुखरूप बाहेर काढलेलं आहे. आणि अग्निशमन दलामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण ज्यांची वाहवा करायला पाहिजे ते महत्त्वपूर्ण कार्य म्हणजे Shailesh Jagtap sir, Shailesh Jagtap fireman Shailesh Jagtap sir यांनी केलेलं आहे. पुन्हा एकदा आपण या दृश्यांवरती नजर टाकणार आहोत. शैलेश जगताप सर फायरमॅन आणि अग्निशमन दलाचे पूर्ण जे अधिकारी आहेत, जे त्यांचं जे दल आहे, अग्निशमन दलाचे जे फायरमॅन आहेत त्यांनी हे कार्य केलेलं आहे. आपण बघत आहोत आता बदलापूरमध्ये भरपूर ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाल्यामुळे अनेक विभागांमध्ये नागरिक हे अडकलेले आहेत आणि अशाच नागरिकांना वाचवण्याचं किंवा त्यांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्याचं काम हे करत आहे. आणि ही माहिती आपल्याला दिलेली आहे ते म्हणजे भाजपा महिला शहर अध्यक्ष मिनल मोरे मॅम. तर त्या सुद्धा सकाळपासूनच अग्निशमन दल झाले किंवा जल विभाग यांच्यासोबत सगळ्या ठिकाणी जाऊन पाहणी करत आहे. आणि भाजपा शहर अध्यक्ष मिनल मॅमनी आपल्याला स्वतः हे सांगितलेलं आहे की अशा पद्धतीचं कार्य आपल्या बदलापूरमध्ये आता सध्या चालू आहे. तर खरंच ही खूप कौतुकास्पद बात आहे आपल्या सगळ्यांसाठी, कारण एका ठिकाणी जिथे आपलं बदलापूर शहर हे पाणी अक्षरशः सगळ्या ठिकाणामध्ये पाणी तुंबलेलं आहे. आपण आपल्या बदलापूरच्या माध्यमातून सर्वात पहिली बातमी प्रसारित केली होती सकाळी साडेसहाच्या सुमारास आणि तिथून आपण कंटिन्यू आपले जे प्रतिनिधी आहेत आपल्या बदलापूरच्या माध्यमातून आपण तुम्हाला वेळोवेळी बातम्या देण्याचा प्रयत्न करत आहोत. आता अजून काही महत्त्वाच्या ज्या बातम्या आहेत त्या आपण तुमच्या सगळ्यांसमोर नक्कीच प्रसारित करू. त्याचबरोबर सगळ्यात सर्वप्रथम आपण आपले बदलापूरतर्फे खूप खूप कौतुक करत आहोत ते म्हणजे फायरमॅन शैलेश जगताप सर आणि त्यांच्या पूर्ण टीमचे. आणि त्याचबरोबर ही महत्त्वाची बातमी आपल्याला ज्यांनी दिलेली आहे तेच म्हणजे भाजपा महिला शहर अध्यक्ष मीनल मोरे मॅम यांनी. तर तुम्ही सुद्धा त्यांना खूप खूप कौतुकास्पद शुभेच्छा देऊ शकता, कारण जर कधी कोणी चांगले काम करत आहे तर आपण त्यांना नक्की शुभेच्छा देऊ, जेणेकरून ज्या पण विभागामध्ये ज्या पण भागामध्ये पाणी तुंबलेलं आहे, ज्यांना मदतीची गरज आहे त्यांना हे मदत करत आहेत, तर खरंच खूप चांगली गोष्ट आहे आपल्या सगळ्यांसाठी. आणि आता काही महत्त्वाच्या घडामोडींवरती आपण लक्ष देणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न वारंवार नागरिकांकडून विचारण्यात येतो आहे ते म्हणजे शालेय विद्यार्थ्यांना आज सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे, परंतु उद्याचं काय? उद्यासाठी अद्यापही काहीही अपडेट आपल्यापर्यंत आलेला नाही आहे आणि उद्याची काय परिस्थिती असेल हे आपण नक्कीच जर आपल्यापर्यंत काही अपडेट आला तर तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू. आज एक जो आपला भारत कॉलेज आहे तिथला परिसराचं दृश्य तुम्हाला आपण नक्कीच आपले बदलापूरच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करूया. हे दृश्य आपण बघूया आपले बदलापूरच्या माध्यमातून. प्रयत्न करतो आहे आपल्या बदलापूरच्या माध्यमातून होईल तेवढ्या लवकर तुम्हा सर्वांपर्यंत सगळ्या बातम्या पोहोचतील याची काळजी घेण्याचा. तर आपण हे दृश्य बघूया आता. तर हे भारत कॉलेजचं दृश्य आहे. लाईव्ह मध्येही आपण तुम्हाला वारंवार दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि लाईव्ह मध्ये देखील आपण दाखवलेलं आहे. हे दृश्य दिसतंय का थोडं व्यवस्थित मला नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करा. तर या विभागामध्ये अक्षरशः पूर्ण ठिकाणी जे आहे पाणी तुंबलेलं आहे. पूर्ण पाण्याची पूरस्थिती नाही म्हणू शकणार, पण इथं पूर्ण पाणीच झालेलं आहे, पाणी पाणी तुंबलेलं आहे. बघा, पुन्हा एकदा आडवा करून व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करते तुम्हाला. तर हा भारत कॉलेजची परिस्थिती आहे हेंद्रापाडामधील. अक्षरशः म्हणजे खरंच बरं झालं जे शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी घोषित करण्यात आली, हे खरंच खूप चांगला निर्णय होता. फक्त सगळ्या नागरिकांची एवढीच विनंती आहे की निर्णय थोडा लवकर कळाला असता तर खूप बरं झालं असतं, कारण जेणेकरून भरपूर असे विद्यार्थी भरपूर असे जे विद्यार्थी आहेत जाऊन पालक शाळेमध्ये विद्यार्थ्यांना सोडून आले आणि त्यानंतर समजलं की शाळेला सुट्टी आहे असं. तर अशीच विनंती आपण लवकरात लवकर आपल्या लाईव्हच्या माध्यमातून करूया की जर उद्या शाळा विद्यार्थ्यांना सुट्टी असेल तर लवकरात लवकर ती बातमी प्रसारित करण्यात यावी, जेणेकरून कोणत्याही पालकांची किंवा विद्यार्थ्यांची गैरसोय होणार नाही.
आणि त्याचबरोबर आपण आता दृश्य बघणार आहोत ते आहेत म्हणजे पनवेल जवळचे पनवेल हायवे आपला, जिथे आपण मरीन ड्राईव्ह बोलतो. तर एका कर्तव्यदक्ष नागरिकांनी आपल्याला तिथले दृश्य पाठवण्याचा प्रयत्न केला आहे. आपण आपले बदलापूरच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत तुम्हाला. पनवेल हायवेला, आपल्या बदलापूरमधील पनवेल हायवेला सुद्धा अक्षरशः पूर्ण ठिकाणी पाणी तुंबलेलं आहे. प्रयत्न करत आहोत बदलापूरमधले सगळे विभाग लाईव्हद्वारे तुम्हाला दाखवण्याचा, परंतु जे विभाग लाईव्ह मध्ये आपण दाखवू शकत नाही त्या विभागांना आपण इथे याच्याद्वारे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. नक्कीच प्रयत्नशील आहोत आम्ही, दाखवण्याचा प्रयत्न करू तुम्हाला प्रत्येक हा विभाग. तरी सुद्धा तुमच्या हा हा भागही आपण बघूया, पूर्ण अक्षरशः पाण्यामध्ये आहे. बदलापूरचा मरीन ड्राईव्ह आपण ज्याला बोलतो तो हा विभाग आहे आणि एका कर्तव्यदक्ष नागरिकांनी आपल्याला हे व्हिडिओ दाखवत आहेत, व्हिडिओ पाठवत आहेत, त्याबद्दल खरंच आपण त्यांचे आभारी आहोत. कारण प्रत्येक ठिकाणी पोहोचून लाईव्ह करणं शक्य होत नाही. तरी सुद्धा सर्वप्रथम तुम्हा सर्व नागरिकांचे खूप खूप धन्यवाद, कारण तुम्ही लाईव्ह बातम्यांच्या मार्फत, व्हिडिओच्या मार्फत तरी आपले बदलापूर सोबत कनेक्ट आहात आणि व्हॉट्सअपला आम्हाला भरपूर सारे असे मेसेजेस येत आहेत, तुमचे व्हिडिओज पाठवत आहात, त्यामुळे सर्व ठिकाणी बदलापूरमध्ये पाण्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे. हेंद्रापाडा परिसरही आपण बघितला, स्टेशन जवळचा परिसरही बघितला आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही बातम्या आपल्याकडे आता आलेल्या आहेत, त्या नक्कीच तुम्हा सर्वांपर्यंत मी शेअर कनेक्शनमुळे किंवा लाईव्ह आपला हा थांबू शकतो, परंतु प्रयत्न करतो आहे तुम्हा सर्वांपर्यंत होईल तेवढं. आता अजून एक सगळ्यात महत्त्वाची बातमी येते आहे, ते म्हणजे आपण सगळ्यांनाच माहिती आहे की उल्हास नदीनी जे आहे पुरे आवाज येतोय ना सगळ्यांना माझा? होऊ शकतं थोडासा इंटरनेट कनेक्शनमुळे आपला आवाज थांबून तुम्हाला येईल, परंतु माफी असावी, क्षमस्व, सॉरी. मी प्रयत्न करते आहे होईल तेवढ्या लवकर तुम्हा सर्वांपर्यंत प्रत्येक माहिती ही लवकरात लवकर पोहोचवण्याचा, कारण भरपूर असा आपण प्रयत्न करत आहोत प्रत्येक विभागात जाऊन लाईव्हद्वारे तुम्हाला माहिती देण्याचा. आणि आता महत्त्वाची बातमी म्हणजे उल्हास नदी पुराच्या पाण्याची धोक्याची पातळी ओलांडल्याबाबत आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की बदलापूर शहरामध्ये नियमितपणे पाणी पुरवठा होत नसतो, परंतु आता पुन्हा एकदा असं म्हणायला हरकत नाही की एक छान असा बहाणा मिळालेला आहे आणि त्याचमुळे आपल्या सगळ्यांना एक विनंती करण्यात आलेली आहे, एक आदेश जारी झालेला आहे की तुम्ही सर्वांनी पाणी जरा जपून वापरा आणि पाणी पित असताना पाणी उकळूनच प्या, कारण पाणी पुरवठ्यासोबतच वीज पुरवठाही खंडित होण्याची शक्यता असू शकते. कारण भरपूर अशा विभागांमध्ये सध्या जर आपण बघितलं तर पाणी हे शिरलेलं आहे, पाणी भरपूर ठिकाणी शिरलेलं आहे आणि त्याचमुळे वीज खंडित होऊ शकते. आणि जलशुद्धीकरणाची आत्ताच आपण नोटीस बघितली आहे, आत्ताच आपण बातमी बघितली आहे. जलशुद्धीकरणाकडूनही आपल्याला असंच सांगण्यात आलेलं आहे की पाणी पुरवठा हा थांबून थांबून किंवा खंडित होऊ शकतो थोड्या टायमासाठी किंवा काही वेळेसाठी किंवा आज पुरता तरी. तरी सुद्धा सगळ्यांनी याची काळजी घ्या, दक्षता घ्या, घरातच राहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सध्या सोशल मीडियावरतीच म्हणजेच आपल्या बदलापूरबद्दल किंवा पूर्ण मुंबईबद्दल भरपूर अशा बातम्या ह्या प्रसारित होत असतात. त्यामध्ये काही बातम्या ह्या खऱ्या असतात आणि काही बातम्या ह्या खोट्याही असतात. तरी सुद्धा आपण आपले बदलापूर आपले बदलापूरच्या माध्यमातून, आपले वृत्तवाहिनीच्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत योग्य तीच माहिती तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा. तरी सुद्धा सगळ्यांनी आपले बदलापूर बघत राहा, कोणत्याही खोट्या बातम्यांवरती विश्वास ठेवून घाबरून जाऊ नका, कारण धोक्याची पातळी असं जास्त प्रमाणात काही वाढलेलं नाही आहे. फक्त उल्हास नदी जवळील जे विभागामध्ये लोक नागरिक राहतात त्यांचं स्थलांतर हे योग्य ठिकाणी करण्यात येत आहे आणि जे नागरिक उल्हास नदीपासून भरपूर लांब अंतरावर राहतात त्यांना काळजी करण्याची तरी गरज नाही आहे. फक्त इशारा एवढाच आहे, विनंती एवढीच आहे तुम्हा सर्वांना, गरज असेल तरच घरातून बाहेर पडा. आणि उल्हास नदी पश्चिम पश्चिममधील आपली उल्हास नदीवरील जो पूल आहे तो वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. तरी सुद्धा कोणीही त्या दिशेने प्रवास करू नका, घरातच राहा, सुरक्षित राहा. रेल्वे वाहतूक सध्या तरी सुरळीत चालू आहे, परंतु तुमच्या जवळ जर काही अपडेट असेल रेल्वे वाहतुकीबद्दल दुसऱ्या विभागामधला तर आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा, जेणेकरून गाड्या ह्या आपल्या जे रेल्वे वाहतूक आहे कल्याणवरून झालं, डोंबिवलीवरून झालं, तिथूनच बदलापूरला येणार आहेत. तर तुम्ही सुद्धा जर मधून कुठून हा लाईव्ह बघत असाल तर नक्कीच आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून तुमची मते नक्कीच सांगा. हो, सर्वच सर्वच ठिकाणी परिस्थिती खूप बेकार आहे, परंतु घाबरून जाण्यासारखं काही कारण नाहीये. शांतता ठेवा. आज भरपूर जास्त प्रमाणात पाऊस झालेला आहे, त्याचबरोबर दोन दिवसापासून जास्त प्रमाणात पाऊस झाल्यामुळे भरपूर अशा बातम्या आपल्या बदलापूरबद्दल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या उल्हास नदीबद्दल प्रसारित होत आहे. उल्हास नदीला पूर आला, धोक्याचं वातावरण झालं, हे झालं, ते झालं. पाणी हे सगळीकडेच असतं आणि आपल्याला सांगायची गरज नाही. आपल्या बदलापूरकरांसाठी हे काही नवीन नाही आहे. बदलापूरकरांना आता याची सवय झालेली आहे. फक्त एवढंच की आजची परिस्थिती ही थोडीशी जास्त गंभीर आहे, परंतु आता घाबरण्याचं कारण नाही. जवळपासच्या भागातले जे लोक आहेत, जे नागरिक आहेत, त्यांना स्थलांतर करण्याचं वेळोवेळी काम करत आहेत. फक्त पुन्हा एकदा सांगू इच्छिते, आज सगळ्यात सुंदर असं कार्य आपल्या सर्वांसमोर आलेलं आहे, ते म्हणजे भाजपा महिला शहर अध्यक्ष मीनल मोरे मॅम, महिला शहर अध्यक्ष मीनल मोरे मॅम स्वतः घटनास्थळी जाऊन सगळ्या ठिकाणी जाऊन अग्निशमन दल आणि सगळ्या दलांसोबत त्या स्वतः लक्ष देत आहेत आणि ज्या ज्या ठिकाणामध्ये काही नागरिक अडकलेले आहेत त्या नागरिकांना त्या तिथून काढण्याचा आणि स्थलांतर करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर अशाच आपल्या मीनल जाधव मॅमसाठी सगळ्या बदलापूरकरांनी खरंच त्यांना खूप खूप शुभेच्छा द्यायला हव्या असं वाटत नाही का आपल्याला? तर खरंच आपण त्यांना खूप खूप शुभेच्छा द्यायला हव्या. आणि एक महत्वाचं काम म्हणजे आपण आताच बघितलं, हा दृश्य आपण पुन्हा एकदा बघूया. शैलेश जगताप फायरमॅन आणि त्यांच्या संपूर्ण टीमने ह्या आजी आहेत इथे आपण बघूया. तर या आजींचं आजी ज्या बंगल्यामध्ये अडकल्या होत्या त्या बंगल्यामध्ये सहा फूट पर्यंत पाणी होतं आणि तिथून त्यांना सुखरूप काढण्याचं काम हे आपले जे अधिकारी आहेत त्यांनी केलेलं आहे. तर या दृश्यामध्ये आपल्याला स्वतः हे दिसून येत आहे. अगदी बरोबर, कोणीही घाबरण्याचं काहीही कारण नाही आहे आणि सगळ्यांनी संयम ठेवा, कोणी घाबरू नका, कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका, कारण आपण आपले बदलापूरच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करू तुम्हाला. जर कुठे काही घटना असतील किंवा कुठेही काही घडत असेल तर आपण नेहमी सज्ज आहोत तुम्हाला बातम्या देण्यासाठी. चला तर मग भेटूया पुढच्या बातमीमध्ये, तोपर्यंत बघत रहा आपले बदलापूर. आणि पुन्हा एकदा सगळ्यांनी शुभेच्छा देऊया आपल्या फायरमॅनच्या टीमला, शैलेश जगताप सर आणि त्याचबरोबर भाजपा महिला शहर अध्यक्ष मीनल मोरे मॅम खूप छान कार्य करत आहेत आणि एक शुभेच्छेद्वारे आपण त्यांना नक्कीच प्रोत्साहित करू शकतो. चला तर मग बघत रहा आपले बदलापूर. आणि एक लाख फॉलोअर बेस कंप्लीट केल्याबद्दल खरंच बदलापूरकरांना खूप खूप धन्यवाद. बघत रहा आपले बदलापूर.